हिवाळा सुरू झाला की गावाकडची आठवण नक्कीच येते आणि त्यातच आजीच्या हातची चाकवताची भाजी, वा सुखच. आत्ता सध्या हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि बाजारात अशा मस्त अशा हिरव्या छान पालेभाज्या यायला लागलेल्या आहेत. तर तशीच आजची रेसिपी आहे चाकवताची गरगटी भाजी. ही रेसिपी अतिशय सोप्या पद्धतीने आणि गावरान स्टाईलने बनवण्यात आलेली आहे, जी आजीची रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर यासाठी आपल्याला भाजी स्वच्छ अशी दोन तीन वेळा खळखळ पाण्याने छान अशी धुवून घ्यायची आहे. जी काही माती वगैरे असेल ती अशी निघून जाते. भाजी व्यवस्थित दोन तीन वेळा धुवून घ्यायची आहे. आपली भाजी स्वच्छ अशी धुवून झालेली आहे. आता नंतर ती आपण चिरायला घेऊया. तर आता अतिशय बारीक अशी नाही पण मीडियम साईजमध्ये ही भाजी अशी चिरून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित अशी चिरून घ्यायची आहे एकसारखी, त्यामुळे आपल्याला ती नंतर घोटायला व्यवस्थित मदत होते. सगळी भाजी अशी व्यवस्थित चिरून झाली की ती आपण शिजायला ठेवणार आहोत. अगदी थोडंसंच पाण्यात ही भाजी आपण शिजवून घेतो. पाणी जरा बेतानेच वापरायचं आहे, त्यामुळे भाजीची चव तशीच राहते. त्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणेही टाकणार आहोत. एकदा व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे आणि आपण भाजी शिजायला ठेवून देणार आहोत. साधारण भाजीला शिजायला दहा मिनिटे वेळ लागतो, तर आपण शिजायला ठेवून देऊया साईडला. तोपर्यंत आपण यामध्ये जाणाऱ्या मसाल्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी लागणाऱ्या आहेत हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्याला मस्त असं ठेचून घेऊया. थोडे ठेचून झाले की त्यामध्ये मीठ टाकायचे आणि मिठासोबत अजून एकदा ठेचून घ्यायचे. व्यवस्थित असं हे मिश्रण आपण बारीक करून घेऊयात. हे मिश्रण आता व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. तर त्यामध्ये शेंगदाणे, लसूण असं टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित बारीक करून घेऊयात.
हे मिश्रण व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच ठेवायचं आहे हे वाटण. आणि हे वाटण आपण काढून घेऊयात. आणि जी मगाशी शिजत ठेवलेली जी भाजी आहे त्यामध्ये आता हे आपल्याला वाटण टाकायचं आहे. तर हे वाटण आता या भाजीमध्ये जाईल. तुम्ही बघू शकता भाजीला किती सुरेख असा कलर आलेला आहे. आता थोडंसं यामध्ये मीठ जाईल. मीठ बेतानेच टाकायचं आहे, आधी थोडं आपण वाटणामध्येही घेतलेलं आहे त्यामुळे. भाजी आपण आता घोटून घेणार आहोत. तर त्यासाठी आधी जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण आधी साईडला काढून घेणार आहोत, त्यामुळे भाजी घोटायला सोपी जाते. भाजी व्यवस्थित अशी घोटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये भाजी नीट अशी घोटून घ्यायची आहे. यावरती सगळं डिपेंड आहे की आपल्या भाजीचं टेक्स्चर कसं येणार आहे, त्यामुळे व्यवस्थित असं घोटून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये जाईल आपण जे मगाशी साईडला काढलेलं पाणी. भाजी अशी नीट घोटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता टेक्स्चर. पहिल्या काळात जी भाजी बनवली जायची तर त्यामध्ये ठिकरीचा वापर व्हायचा. आता या धकाधकीच्या जीवनात ठिकरी मिळणं तर काही पॉसिबल झालं नाही, त्यामुळे तडका पॅनचा वापर केलेला आहे. तर भाजीसाठी आपण एक छानसा तडका तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण तडका पॅनमध्ये तेल घेणार आहोत. त्यामध्ये जाईल जिरे. जिरे छान असे तडतडून द्यायचे आहेत. त्यानंतर लसूण. तडका छान असा तयार झाला की आपण तो भाजीला देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छान असा आवाज येत आहे. एक एक तीस सेकंद झाकण ठेवून नंतर आपण ते भाजी अशी व्यवस्थित हलवून घेणार आहोत.
आता हीच भाजी आपण एक उकळी काढण्यासाठी गॅसवर ठेवत आहोत. तुम्ही बघू शकता भाजीला छान असा कलर आलेला आहे. एक दोन मिनिटांनंतर ही भाजी खाण्यासाठी अगदी तयार आहे. तर तुम्ही बघू शकता की किती छान असा कलर आलेला आहे भाजीला, चवीला तर एकदम मस्त झाली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. Let food talk. Okay, bye.